शुक्रवारच्या रात्री सर्व वाहतूक व्यवस्था सुरळीत असताना अचानक मालवीय चौकातून राजकमलच्या मार्गाने सुसाट वेगाने येणाऱ्या अनियंत्रित इनोव्हा कारने रस्त्यावर जे वाहन दिसेल त्याला धडक देत समोर जाऊन पुन्हा सुसाट वेगाने वळण घेत अनेक वाहनांना धडक दिली. यात अनेक वाहनांचे नुकसान झाले तर अनेक वाहन चालक आणि नागरिक जखमी झाले. याच घटनेच्या संतापात अनेकांनी वाहनाचा पाठलाग केला तर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जमाव निर्माण करण्यात आला. शेवटी वायरलेसवर माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ त्या मद्यधुंद वाहन चालकाला ताब्यात घेऊन कारवाई केल्याने घडलेल्या प्रकरणावर अखेर पडदा पडला. amravati शहरातील राजकमल चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या मार्गावर मध्यरात्रीपर्यंत वाहतूक सुरूच असते. अशावेळी शुक्रवारच्या रात्री मात्र याच मार्गावर अचानक सर्वांना थरकाप सुटणारी भयानक घटना घडली. अचानक मालवीय चौकातून एम एच सत्तावीस डी क्यू शून्य शून्य बहात्तर क्रमांकाची क्रिस्टा अनियंत्रित चारचाकी वाहन सुसाट वेगाने येताना दिसली. अशात काही वाहन चालक सावरले, मात्र ज्याच्या वेळीच लक्षात न आल्याने अनेक चारचाकी, तीन चाकी तर अनेक दुचाकी चालक याच अनियंत्रित वाहनाचे शिकार बनले. मालवीय चौकात एका दुचाकीला जोरदार धडक देऊन कार जयस्तंभ चौकात शिरली. येथे सुद्धा एका कारला आणि ऑटोला जोरदार धडक देऊन समोर निघाली. या धडकेने अनेक नागरिक जखमी झाले. तर येथून पुन्हा जोरदार यू टर्न घेत हीच अनियंत्रित कार जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वळली. येथून पुन्हा एका ॲक्टिवा दुचाकी कारमध्ये अडकल्याने ती दूरपर्यंत फरफटत ओढल्या गेल्याने दुचाकी चकनाचूर झाली. याच संतापात अनेक नागरिकांनी कारचा दूरपर्यंत पाठलाग केला तर अनेक नागरिकांचा जमाव सिटी कोतवाली पोलीस स्टेशनवर धडकला. सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके पोलीस पथकासह चौकात दाखल होऊन नागरिकांना शांततेचे आवाहन करण्यात आले. याच घटनेची माहिती पोलिसांनी वायरलेसवर दिली असता फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक बनसोड आपल्या पथकासह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने रवाना झाले. त्याच ठिकाणी येत असलेल्या अनियंत्रित क्रिस्टा कारला अडवून ताब्यात घेण्यात आले. याच वाहनातील मद्यधुंद वाहन चालक बियाणी कॅम्प चौकात राहणारा पंचेचाळीस वर्षीय विक्रम विलास पाटील याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणण्यात आले. नंतर सर्व घडलेल्या थरारक घटनेवर अखेर पडदा पडला.